यांनी सांगितलं की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये ज्यावेळेस खताचे दर कमी होतात त्यावेळेस ते खताचे दर संबंध आपल्या देशात सुद्धा कमी व्हायला पाहिजे. अध्यक्ष महाराज, आजपर्यंत आपल्या देशाच्या आणि राज्याच्या, तसा राज्याचा खताच्या दराच्या संदर्भामध्ये काही संबंध येत नाही. आपल्या माहितीसाठी सांग, आपल्याला इथे माहिती आहे, आपल्यापैकी अनेक मान्यवरांनी इथं हे विभाग सांभाळलेला आहे. अध्यक्ष महाराज, ज्या वेळेस आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भाव खताचा जास्त असतो त्यावेळेस केंद्र सरकार अधिकची सबसिडी देऊन त्या ठिकाणी शेतकऱ्यासाठी त्या खताच्या किमती स्थिर ठेवल्या जातात. आणि अध्यक्ष महाराज, यांचं म्हणणं काय आहे, हा यांच्या प्रश्नाचा मूळ गाभा असा आहे.
अहो पण
अध्यक्ष महाराज, माझं उत्तर ऐकावं लागेल.
बसून घ्या.
अध्यक्ष महाराज, यांचा प्रश्न असा आहे की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जर किमती खताच्या कमी झाल्या तर त्या अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज या राज्यात सुद्धा किमती कमी झाल्या पाहिजेत.
ना, होऊ दे, उत्तर होऊ दे, उत्तर होऊ दे, उत्तर होऊ दे, उत्तर होऊ दे, असं कसं उत्तर होऊ दे.
अध्यक्ष महाराज, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जर खताच्या किमती कमी झाल्या असतील तर इथं सुद्धा त्या किमती वाढलेल्या नाहीत. फक्त एवढंच आहे की केंद्र सरकार जर खताच्या किमती वाढल्या तिथं 2000 रुपये सबसिडी देत असताना भाव मात्र या ठिकाणी 250 रुपयेच होता, शेतकऱ्याला त्याच दराने मिळाला. आता जर तो दर आंतरराष्ट्रीय 100 रुपयांना कमी झाला असेल तर अध्यक्ष महाराज, केंद्र सरकारनं त्याबाबतची सबसिडी कमी केली, पण खताचे भाव वाढवलेले नाहीत, खताचे भाव तेच स्थिर आहेत. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी विनाकारण संभ्रम निर्माण करायचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. या खताच्या आंतरराष्ट्रीय खताच्या संदर्भामध्ये ज्या किमती कमी झाल्यात त्याचा संदर्भ घेऊन इथं किमती वाढवल्यात आणि वाढीव भावामध्ये खत विकला दिला जातो असं जे म्हणणं आहे ते अतिशय चुकीचे. अध्यक्ष महाराज, खतामध्ये कसल्याही प्रकारची वाढ झालेली नाही.
ठीक आहे. प्रश्न क्रमांक 3, उत्तराच्या वेळेला घेऊया. ठीक आहे, बसून घ्या, बसून घ्या, देतो, बसून घ्या. अहो बसून घ्या, देतो.